नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवतोय मस्त खमंग खुसखुशीत असा चिवडा. चिवडा बनवण्याचं कारणसुद्धा तसंच असतं, कधी मधल्या वेळेसाठी तर कधी मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा मग कुठं ट्रिपला जायचं असेल तेव्हा चिवडा हा हमखास गाडीमध्ये किंवा आपल्या बॅगमध्ये असायलाच हवा. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हा चिवडा तयार होतो, खूपच टेस्टी बनतो. किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीमध्ये सुद्धा अशा प्रकारचा नाश्ता बनवला जाऊ शकतो किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर मग लगेच वेळ न घालवता सुरुवात करूयात चिवडा बनवण्यासाठी. तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे भडंग मुरमुरे आहेत आणि अर्धा किलो घेतलेले आहेत. आता हे चिंबलेले असतात, पॅकमध्ये असतात, त्यामुळे हे चिंबलेले असतात, त्यामुळे आपण याला आता गरम करून घेणार आहोत. तर गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाई गरम झाली की यामध्ये आपल्याला थोडे थोडे मुरमुरे घालून छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस हा मुरमुरे भाजताना कमी ठेवायचा आहे, एकदमच लो गॅस ठेवायचा आहे, म्हणजे मुरमुरे खूप नाजूक असतात आणि कढाईच्या तळाला चिटकतात, कारण त्यात जर कढाई जर स्टीलची असेल तर प्रॉब्लेम जास्त येतो, परंतु गॅस हा कमीच ठेवायचा कोणतीही कढाई वापरली तरीसुद्धा. आता हे मुरमुरे आपल्या एकदम कमी गॅस ठेवून छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या दिवसामध्ये सुद्धा खूप फिरतात किंवा ट्रिपला वगैरे जातात, मुलांची सुद्धा ट्रिप असते, त्यासाठी अशा प्रकारचा चिवडा नक्की बरोबर घेऊन जावा. आणि हाताळायला सोपा आहेत, खायलासुद्धा सोपा आहे, जास्त हात वगैरे भरत नाही, एकदम चटपटीत असतो, टेस्टीसुद्धा तेवढाच असतो, भूक तेव्हाच भागवली जाते. तर बघू शकता किती कुरकुरीत असे मुरमुरे झालेले आहेत. सगळे मुरमुरे असे थोडे थोडे घालून मी कढाईमध्ये खरपूस किंवा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, बघू शकता. आता चिवडा बनवण्यासाठी साहित्य काय आपल्या फोडणी तयार करायची आहे, तर साहित्य बघूयात. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, काही हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्यानंतर लसूण ठेचून घेतला आणि ज्या मक्याचे पोहे असतात ते सुद्धा घेतलेले आहेत. आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये सर्वात अगोदर मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. आता गॅस हा इथे कमी ठेवायचा. इथे मी शेगडीवरती मुरमुरे गरम केलेले होते, परंतु शेगडीवरती सुकं किंवा कोरडं काही बनवत असेल तर शेगडी लगेच बंद पडते, त्यामुळे मुरमुरे भाजून झालेले आहेत. आता मी गॅसवरती अशीच कढाई ठेवणार आहे आणि गॅसवरती कमी गॅसवर ठेवून आपण मक्याचा चिवडा हा तळून घेणार आहोत. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे अगोदर. तर शेगडीवरती बनवत असाल तर शेगडीवरती कोरडं काही बनवायचं नाही, लगेच शेगडी हाय बंद पडत असते. 2-3 वेळेस मी चालू करून बघितली परंतु ती बंदच पडत होती, फक्त मुरमुरे भाजून झालेले होते. आता मी गॅसवरती कढाई ठेवणार आहे आणि छान हा चिवडा जो मक्याचा तो छान तळून घेणार आहे.
अशा पद्धतीचा चिवडा एकदा नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी आणि खमंग तयार होतो. मुलंसुद्धा आवडीने खातील किंवा मधल्या वेळेसाठी किंवा संध्याकाळच्या टायमाला आपल्याला भूक लागलेली असते थोडी थोडी, त्यावेळेसुद्धा चांगलाच पर्याय म्हणून हा चिवडा बनवला जाऊ शकतो आणि खाल्ला जाऊ शकतो. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, अजिबात जास्त वेळ लागत नाही. चला तर मग तेल छान असं तापलेलं आहे, गॅसवरती कढई ठेवून घेतली. आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला हे चिवडा जो आहे तो तळून घ्यायचा आहे. अगोदर एक छोटासा तुकडा टाकून बघायचा, तळून वरती आला की आपण छान असे तळून घेणार आहोत मक्याचा चिवडा. मक्याचा चिवडा नसेल घरामध्ये तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता, परंतु माझ्याकडे होता त्यामुळे मी घातलेला आहे, परंतु घातल्यावर सुद्धा चव छानच लागते. तर आता छान असा तळून झालेला आहे, याला काढून घेत आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो आणि चवीला म्हणताल तर काय खमंग आणि खरपूस लागतो. तर बघू शकता छान अशा पापड्या तळून घेतलेल्या आहेत. पापड्या म्हणजेच आपला मक्याचा चिवडा, याला पापड्याच म्हटलं जातं. तर तळून घेतलेला आहे, ते सुद्धा काढून घेऊयात. बाकीचे जे राहिले ते सुद्धा मी तळून घेतले, त्यानंतर काढून घेतले. शेंगदाणे अगोदर भाजलेले होते, परंतु मला त्याला थोडंसं खरपूस करायचं होतं किंवा तळल्यानंतर खूपच छान लागतात, त्यामुळे ते कमी गॅसवरती ठेवून थोडेसे आपण त्याला खरपूस करून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत. थोडासा रंग सोनेरी रंग आला की लगेच काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कच्च्या शेंगदाण्याचा देखील वापर करू शकता, परंतु भाजलेले होते त्यामुळे मी तसेच टाकून घेतलेले आहेत. तर आता शेंगदाणेसुद्धा काढून घेतलेले आहेत. किती छान असे खरपूस लागतात शेंगदाणे चिवड्यामध्ये. आता छान तळून घेतल्यानंतर काढून घ्यायचे. त्यानंतर आता याच कढाईमध्ये आपण हरभऱ्याची किंवा ती फुटाण्याची डाळ घेतलेली होती ना, डाळवं, ते टाकून घ्यायचं. ते सुद्धा थोडंसं तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव लागते. आता हे सगळं साहित्य खूपच नाजूक असतं, त्यामुळे तळताना एकदम गॅस हा कमीच ठेवायचा. आता फुटाण्याची डाळसुद्धा मी भाजून घेतली, काढून घेतली आणि ज्या मुरमुरे भाजून घेतलेले होते ना खरपूस किंवा कुरकुरीत, त्यावरती टाकून घ्यायचा एक एक साहित्य भाजून. आता इथे तेल मी कमी करून घेतलं. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. आता यातलं कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घरचंच आहे, त्यामुळे एकदम ताजा तवाना कढीपत्ता वापरायचा, त्यामुळे वास खूपच छान येतो किंवा सुगंध छान येतो चिवड्यामध्ये. आता छान तळून झालेला आहे, त्यालासुद्धा काढून घ्यायचं आणि मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायचं. तर एकदम कुरकुरीत झाला की छान सुगंध येतो. आता कढीपत्ता देखील टाकून घेतलेला आहे मुरमुऱ्यावरती. त्यानंतर काही मिरच्या घेतलेल्या होत्या कट करून बारीक, त्यासुद्धा टाकून घेतल्या आणि त्यासुद्धा खरपूस किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मऊ अजिबात ठेवायच्या नाही, नाही तर मग मुरमुरे देखील नंतर मऊ पडतात, त्यामुळे कुरकुरीतच मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मिरच्यासुद्धा छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, यालासुद्धा काढून घ्यायचं आणि मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायचं. एक एक साहित्य तळून घ्यायचं आहे आणि ते मुरमुऱ्यावरतीच टाकून घ्यायचं आहे.
वेगळे भांडे भरत बसायचं नाही. तर मिरच्यासुद्धा काढून घेतल्या, मुरमुऱ्यावरती टाकून घेतल्या. त्यानंतर जो लसूण घेतलेला होता ना, एकदम ठेचून घेतलेला होता बारीक, तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी गावरान लसूण वापरलेला आहे शेतातलाच, त्यामुळे त्याचा सुगंध खूपच छान येतो आणि एकदम जाडसुद्धा ठेवायचं आणि एकदम बारीक म्हणजे अशा प्रकारे जसा मी मिक्सरमध्ये एकदा दोनदा फिरून घेतलेला आहे अशा प्रकारचाच करायचा आहे. त्यामुळे त्याचा चुरा होतो आणि चिवड्यामध्ये त्याची चव छान अशी उतरते. कोणत्या प्रकारचा लसूण तुम्ही वापरू शकता, हायब्रिड असेल तो पांढरा तो सुद्धा वापरू शकता, परंतु जास्त ठेचून जाड ठेवायचा नाही किंवा मिक्सरमध्ये एकदा फिरून घेतला तरी छान असा बारीक होतो. तेव्हा तेल हे कमी ठेवायचं, कारण लसूण नंतर आपला काढून घ्यायचा आहे किंवा शेवटी करायचा. तळल्यावरती बघू शकता तेल एकदम कमी आहे. सगळा लसूण मी जो आहे एकदम खरपूस असा रंगावरती किंवा कुरकुरीत झालेला आहे तो आता मुरमुऱ्यावरती काढून घेतलेला आहे. अशा प्रकारचा चिवडा एकदा नक्की बनवून बघा. ट्रिपला जाणार असताल, एक दोन दिवसाची ट्रिप जर असेल किंवा फिरायला जाणार असाल कुठे, तर अशा प्रकारचा सोबत चिवडा नक्कीच असावा. त्यानंतर लसूण काढून घेतला, त्याच तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे 2-2 चमचे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंतच यामध्ये तळून घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे. तेल जर कमी वाटत असेल तर तुम्ही पुन्हा तेल टाकू शकता, परंतु कोथिंबीरसुद्धा मऊ ठेवायची नाही, कुरकुरीतच झाली पाहिजे. त्यामुळे चिवडासुद्धा छान चवीचा होतो. बघू शकता कोथिंबीर छान अशी तळली गेलेली आहे. आता काढून घेतलेलं आहे सगळं. अजून थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे 1-2 चमचे. आता आपल्याला यामध्ये मसाले तयार करायचे आहे किंवा मसाले फोडणीला घालायचे आहेत. तर 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं पुन्हा गरम करायचं आहे. आता यामध्ये 3 चमचे जे पोह्यांचा चमचा असतो आपण नाश्ता करण्यासाठी वापरतो ते 3 चमचे इथे मी चिवडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे इथे हळद घेतली, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता एवढेच मसाले मी इथे थोड्याशा तेलामध्ये छान असे खरपूस किंवा खमंग भाजेपर्यंत तळून घेणार आहे. बघू शकता छान असा सुगंध सुटायला लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि हे सुद्धा आपल्याला ही फोडणी या मुरमुऱ्यावरती घालून घ्यायची आहे गरमागरम. बघू शकता किती मस्त दिसत आहे ना, एकदम छान असा खरपूस वास सुटलेला आहे साऱ्या घरभर. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठसुद्धा टाकून घेतलं. आता मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. त्यानंतर छान असं मिसळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं हाताने. अशा प्रकारे जो मसाला आहे तो चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या मुरमुऱ्यांना छान असा मसाला कोट होतो आणि छान असे खरपूस मुरमुरे किंवा आपला चिवडा तयार होतो. तर इथे अर्धा किलो प्रमाणामध्ये मी हा चिवडा बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीचा ट्रिपला जाण्यासाठी किंवा मधल्या वेळेसाठी, छोट्या भुकेसाठी, मुलांच्या टिफिनसाठी, मुलांना छोट्याशा भुकेसाठी अशा प्रकारचा चिवडा एकदा नक्की बनवून ठेवा.
तर बघू शकता छान असा मिक्स करून झालेला आहे आणि एकदम चविष्ट झालेला आहे. साऱ्या घरभर याचा सुगंध सुटलेला आहे. खूपच चविष्ट तयार झालेला आहे. बनवत होते तेव्हा सगळीकडे वास येत होता, सुगंध येत होता चिवड्याचा. आता घरातील सगळे कसे थांबणार ना, वास सुगंध आणि एकदम खरपूस वास येत असेल तर लगेच किचनमध्ये वळतात. तसंच मी चिवडा बनवत होते तर सगळ्यांनी मूठमूठ चिवडा घेतलेला होता आणि छान असा चवीचा चिवडा इथे सगळ्यांना आवडला होता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. या पद्धतीचा चिवडा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.